एक महत्त्वाची बातमी धाराशिव मधून समोर येते. धाराशिव जिल्ह्याची दुष्काळी जिल्हा म्हणून ओळख आहे. जिल्ह्यामधील उपळाई येथील शेतकऱ्यानं पीक पद्धती बदल करून केळी लागवडीला आता सुरुवात केली आहे. 2 एकर केळीची लागवड करत उच्च दर्जाची केळी आणून व्यापाऱ्यांमार्फत इराण आणि दुबई या ठिकाणी आता निर्यात सुद्धा केली जातीये. 2 एकर मधून 10 ते 12 लाखांचं उत्पन्न या शेतकऱ्याला मिळालंय. उपळ्यासारख्या ग्रामीण भागातून परदेशात केळी निर्यात केली जातीये, ही अभिमानाची गोष्ट आहे, असं प्रतिपादन दशरथ घोगरे पाटील उपळा शेतकरी यांच्या वतीनं व्यक्त करण्यात आलंय.
हे इराक आणि दुबई या अशा परदेशात जात आहे. मग अगदी नियोजनबद्ध कार्यक्रम केल्यामुळं यारा कंपनीची खतं आणि शेणखत या दोन्हींचं कॉम्बिनेशन करून पाण्याचं नियोजन मी अगदी आमचे शेजारी आहेत दत्तात्रय पडवळ त्यांच्याकडून मी पाण्याची मदत घेतली आणि आमचे मित्र आहेत गणेश पडवळ, गणेश पाटील वरुडा आणि अमरसिंह पडवळ या दोघांच्या मार्गदर्शनाखाली मी केळीचं पुढचं जे अडचणी असतात त्या वारंवार त्यांनी मला सांगितल्या. त्याच्यातून पाण्याचं नियोजन, खताचं नियोजन करून विक्रमी उत्पन्न घेऊन मी आज अगदी आर्थिक स्तर उंचावल्याचा मी अभिमानानं सांगू इच्छितो.